हे भरपूर गाणे ऐकली.
हा
त्या बाईने तर पैसे मागितले. तुमच्या चौकात सुद्धा गूळ खायला पैसा नाही, गुळ खायला पैसा नाही.
ओ कुमार नीट बोला. गोळ खायला.
आतापर्यंत भरपूर गाणे ऐकली.
हा
त्या बाईने मागितले का आपल्याकडे पैसे?
आता आयडिया काय करता?
एक काम करतो, काहीतरी उलटी पालटी करतो, मुलटी पालटी घालतो.
हा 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 चालेल.
जरा बाईला वाटलं पाहिजे गावातले कोणते प्रतिष्ठित माणसं आले, जरा व्यवस्थित बरं का.
हा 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 हा
तर बाई समजायची गावातली भिकारी.
नाही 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 त्या आवाज द्या.
आवाज देऊ का?
हा
अहो बाई,
अहो कोण आहे बाहेर? मी जरा आंघोळ करते. हा,
बाई आंघोळ करती, मी साबण लावून येऊ का? अयो काय
तू साबण लावून त्याला फेस काढायला हरा. साबण कशाला लावतो आणि आपण आलोय कशाला?
मग काय करायचं? हा ठरवायला, tamasha ठरवायला. हा
बाई सारखं वाढवपणाने बोलून मागू दे बाईचे पैसे.
नाही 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 तुम्ही बोलवा बोलवा.
हा बोलू काय?
हा
बाई लवकर या.
अहो जरा थांबा, आंघोळ चालू आहे म्हटलं ना.
अहो इकडे दम नाही का ना,
पण येते ना, जरा थोडा वेळ काढा तुम्ही, काढा जरा.
करार करायचा आहे, करार. दम निघत नाही, करार करायचा आहे. हा आमच्या मागे वॉरंट आहे.
अर्जंट काम आहे.
अर्जंट अर्जंट काम आहे.
हा?
हा
अहो बाई,
अहो अहो बाई लवकर या हो, आम्हाला जायचंय आमच्या माग. काय नाही काय वास आलाय, वास आलाय.
ए, खाजवा खाजव खाजव रे, खाजव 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 खाजव.
येडे का तुम्ही?
तुम्ही म्हणले खाजवा,
अहो काय गाजवायला लावलंय? मी तसं म्हणत नाही.
मग
त्यांना काय करू खाली जाऊ?
तुम्ही म्हणले खाजवा म्हणून.
माझ्या कानाची फुगडी पडली मी म्हणते.
होय.
फुगडी.
आराम खोरा, बरं झालं घुसलं नाही कुठे.
माझ्या
खा ना खा, आता काय होत हराम
खा रसूल बाबाचा क्रीम रोल खा.
याला करून बोला हराम झाला. क्या बात है. हराम खोरा आता मोगुल्या तोंड गेला असत.
फुगडी
काय झालं?
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
कोण आपण?
माणसं
तुम्ही माणसं आहात मला माहितीये, पण तुम्ही इथं आलात कशाला?
भीक मागायला अल्लाह के नाम पे दे दे रे बाबा. भीक मागायला आलोय हरामखोर.
भीक द्यायला आम्ही येडे का?
भाई तुमचा कार्यक्रम ठरवण्यासाठी आलो.
आमचा कार्यक्रम.
हो ना.
पण मला सांगा, आम्ही कलाकार आहोत, तशी आपण कोण आहात?
हा ए बाई म्हणती कलाकार ना आपण कोणी? अहो बाई तशी तुम्ही कलाकार आहे, आम्ही सुद्धा कलावंत.
तुम्ही पण कलाकार आहात. तुम्हाला येत काय
काय येत काय येत नाही ते इशारा,
काय काय येत?
काहीच येत नाही. असं काही येत नाही. हे बघा एक नंबर श्रेष्ठ कलावंत.
बापरे, हे पण कलाकार आहेत.
हो
हे असं काय एवढं ताटलेत, काय झालं?
अभिनय अभिनय.
बापरे,
अहो बाई, मला पाहण्यासाठी S T stand, bus stop, railway station अफाट गर्दी असते.
तुम्हाला बघण्यासाठी एवढी गर्दी जमते?
मला पाहण्यासाठी नाही बाई, माझी कला पाहण्यासाठी.
हा बापरे, म्हणजे एवढी उत्कृष्ट कला आहे तुमची.
हो
तुमची कला मला बघायची म्हणजे बघायची.
बघायची ना?
हो.
हटा सावन की घटा.
तिथं कला बघता बाई तुम्ही. काय कलाकार आहे आमचा एक नंबरचा.
बापरे, पण मला एक सांगा, मला माहिती नव्हतं की तुमच्यामध्ये सुद्धा कलाकार आहेत.
ए त्याला तोडच नाही. अहो गावागावात सुद्धा आता कलाकार आहे.
नाही, ते पण बरोबर.
मग
चिकने मेरे बाग में आना, मेरे बाग में आना, न पपई तोड़ के खाना. दस रुपए देना.
हराम खोरा आता एक रुपया होता लगेच तुझ्या बारा हरव.
ही कला बघायची का यांची?
नाही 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 बाबा तुझा आवाज फार.
बापरे, म्हणजे गाणं पण म्हणतात.
हो तो गाण कोकिळ आहे.
गायन कोकिळा.
हा गाण कोकिळ आहे.
तुम्ही गाणं म्हणता, बघू बरं कसं म्हणता गाणं.
मला साथ करायच्या.
म्हणते ना.
अचानक माझा बाबू ग उठला.
मित्रा, संकट समय सोडून जाऊ नको रे. जो संकट समय सोडून जातो तो मित्र नाही, शत्रू आहे रे.
मित्रा, तुझा बाबू उठल्यावर बाई बांबू तुटस तर मारली.
अरे तू मला सोडून जाऊ नको, तुला पुरी भाजी चारतो. नाही पुरी भाजी मिळाली तर आंडवा पाव चारतो.
नाही, मार्केटमध्ये नवीन पदार्थ आलाय का?
वडा पाव.
तुला चिना राईस खाऊ घालतो म्हण.
चणा चणा नाही.
अचानक माझा बाबू ग उठला,
अचानक माझा बाबू गौटला,
उठला तसाच पळत सुटला,
उठला तसाच पळत सुटला,
वरडून म्हणाला बाप रे बाप,
ओरडून म्हणाला बाप रे बाप.
बाई तुमच्या फटीत गेलाय साप.
बोला. एक नालायक फिरता भानगड मेल्या मुर्द्या, तुझं जळलं तोंड, तुझं तुझं बाबू किरडीवर गेला, लाज वाटते का?
असू द्या, ओ असू द्या, ओ बाई, ओ बाई, तो कसा आरडा वायडा चाललाय.
काय पद्धत आहे काय गाणं म्हणण्याची?
तुला अक्कल आहे? हा, तुला अक्कल कधी येईल?
मी अजून लहान आहे.
नाही नाही, आता भेटायला भाग पाडशील.
भितडाला भोग पाड, भितडाला भोग.
नाला का कुशल बाईला काय बॉम्बाला
बघा ना, बघा ना,
एखाद्या बाईने तुटस तर मारले.
काय चप्पलचं नाव घ्या.
हे चप्पल कुशल बाईला म्हणतो फटीत गेला साप. अक्कल आहे का तुला? तुझा साप त्या बाईच्या फटीत गेला, माझा खेकडा कुठं जाईल?
मला वाटलं काहीतरी सभ्य बोलताय, पण तुमचा खेकडा आहे ना, खेकडा, त्या खेकड्याच्या नांग्या चेचल्या जातील.
ए कुमार, तुला कळत नाही बोलायचं काही? पार्टीची मालकी नाही हा? तो फटीत खेकडा घालतो, त्याचा साप घालतो.
खरंच बाई, खरंच काय करावं, जीव ओवाळून टाकावं.
मग
किती सभ्य बोलताय तुम्ही.
सभ्य, मग सभ्य बोललं पाहिजे.
हा ना, हो ना, हो ना.
तमाशात मालकी नाही, तुला बोलायचं कळतं का? जर तुझा खेकडा जर बाईच्या फटीत गेला तर माझा येणं कोण कुठे जाईल?
जळलं तोंड तुझं मेल्या मुर्द्या.
बाई यांना कोणाला एवढे केस आले होय?
हा बाई, या गावातले नालायक मुलं आहे बाई.
बघा
हे गाडी गाडी लटकून आले माझ्या बाई.
काय करून आले
हा, पुढे टाकले, गाडी लटकून आले सगळे माझ्या.
तुला ठेवून देतो.
हा बाई, मी सुद्धा कवी आहे.
तुम्ही पण कवी म्हणजे तुम्ही बापरे
हा, सांग रे, ओळख करून दे, परिचय करून दे.
दांडेकर गुरुजी, आपली इज्जत घालू नका.
वाणे करून काय काय करू मी बरोबर बाई, तुम्ही फक्त माझं गाणं ऐका, ऐका नाही.
म्हणते ना, म्हणा.
बोरी पिकली वाजानं वाकली, अहो बोरी पिकली वाजानं वाकली, या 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 तुम्ही सारेच या. ए, ए, अरे अजून पुढं बाकी का लगेच घुसायला लागले. बोरी पिकली वाजाने वाकली, या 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 तुम्ही सारेच या. ए कुमार, आजूबाजूला कोणी बी पावा, आजूबाजूला कोणी बी पावा, एका एकाने नंबर लावा.
मला वाटलं काहीतरी चांगलं बोलशील. हा
त्याला राखी बांधायची. ये.
रोहित कुमार, मी मगापासून तुमच्याकडे बघते.
हा हा
दिया ना दिया ना
तुम्ही यवतची गाडी हो, इथं बस स्टॉप आहे, जावा तुम्ही, मी येतो मागून.
ये गोर गोर काय
आराम खोरा
बावट का तुम्ही असं काय करता?
थांब ना, अजून लांब आहे ना.
पण मला एक सांगा रोहित कुमार, कुणी ना कोणी कुणी ना कोणी कलाकार आहेत, आपण कलाकार नाही
हा यांच्यासारखे बाई स्टँड बसून गाणी नाही म्हणत.
मग?
मी पिक्चर डायरेक्टर नाही, हॉलिवूड बॉलिवूड पिक्चर काढतोय.
बापरे, तुम्ही पिक्चरचे डायरेक्टर आहात. मला तर खरंच आवडलं बरं का.
हा
पण मला एक सांगा, तुमच्या पिक्चर मध्ये मला काम भेटेल का?
हो लगेच.
भेटेल?
हो,
मग तुमचा चित्रपट मराठी आहे का हिंदी आहे?
असं किरकोळ नाही का? हे हे नाही नाही, इंग्लिश इंग्लिश पिक्चर नाही.
मग आहे कोणता? तुम्हाला खरं सांगू, मला मराठी पिक्चर काम करायला आवडतं, हिंदीमध्ये आवडतं, पण इंग्लिश मला बोलता येत नाही, माझी अडचण आहे.
हा हा मग बाईला अडचण आहे बाबा अजून.
कसली अडचण?
हे आम्हाला खंडोबाचं वार येतं यांना
ऐ, मला इंग्लिश बोलता येत नाही.
इंग्लिश बोलता येत नाही, ह्याच्यात इंग्लिश बोलायचं नाही.
बापरे, इंग्लिश बोलायचं नाही, नो बोली, मग काय करायचं
नो बोली नो बोली, फक्त तासभर पडीन.
तासभर पडेल. कशाचा डायरेक्टर बाई?
बघा ना.
खरं निर्माता डायरेक्टर मीच आहे, प्रोड्युसर मीच आहे, मीच पिक्चर काढणार आहे.
हा,
तुम्हाला अजिबात डायलॉग नाही, फक्त अभिनय करायचा आहे. पंधरा सेकंद तुम्हाला पंधरा लाख रुपये देणार आहे.
फक्त अभिनय करायचे एवढे पैसे?
त्याच्यावर अहो त्याच्यावर पिक्चर उठणार आहे.
बापरे, हा
हा, मग बघा बघा अभिनय पंधरा सेकंदाचा शॉट आहे.
बघू बरं, बघा बरं.
हा, हा, हा.
एवढा कणाय कुताय लागलाय, बाईला कणवायचं तूच कणाय लागला.
पाहिला कशाला
नाही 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 अभिनय शिकवायचा
असं म्हणा ना.
आपल्या माणूस आहे, अभिनय सांगतो चांगला आहे, एक नंबर आहे.
आहे का? ह्याच्या घरावर इंग्रजाचं विमान गेलं तर काय?
बाई, तुम्हाला इंग्लिश बोलायला शिकवतो एकदम स्वच्छ पद्धत.
बोला. अरे बापरे, इंग्लिश बोलायला शिकवणार. बघा, मूर्ती लहान आहे पण कीर्ती किती महान आहे. हा मोबाईलचा परिणाम आहे बर का. हे मला इंग्लिश शिकवणार.
अहो कीर्ती लय महान आहे बाई त्याची.
बघू बरं कसं.
नाही नाही, यांचा दोष नाही हो बाई, हे रातभर बोट घालत बसतात ना.
बरं मला एक सांगा, तुम्हाला आमचा कार्यक्रम आवडला?
हो खूप सुंदर आहे.
नक्की आवडला?
हो
कारण कसं रसिकाच्या मनोरंजनासाठी हे जे आपण केलं ते नाविन्य नाही, घरोघरी टीव्हीला बघायला भेटतं, मोबाईलला बघायला भेटतं.
बरोबर बरोबर आहे.
माझी बहीण, माझी मुलगी आहे, बोलू
अरे बाप,
काय तुम्हाला बहीण आहे?
आहे.
बुला तेरे भेन को.
मुंडे, हे जोर देऊ नको ना, थोडं सावकाश बोल.
अरे बरोबर ना, काय झालं काय?
काय बोंबाला बुला तर बहन को.
हे असं काय बोलता तो?
बाई घाबरत ना जरा, प्रेम से मोहब्बत से, प्यार से मोहब्बत से, प्रेमाने बोलो, प्रेमाने बोलतो.
हा ना, जरा प्रेमाने काय बोलवता का नाही हो? मग
बोला दे, बोला दे तेरे बहन को. काय झाले तेरे बहन को यांना कळालं ना, फक्त बुला देच कळालं. बुला दे म्हण रे बाबा प्रेमाने. बघा अभिनय कसाच बोलतो मी. बोला दे, बोला दे तेरे बहन को रे बाबा.
काय गरज आहे का तसं करायची बोलवायला?
बायला कवर बोला देतो, बोला देतो तुमच्या बहिणीला.
आय? हे बघा, त्यांना तोंड समोर बोलायला सांगा. माझ्या बहिणीला मी बरोबर बोलवते, त्यांनी काय बोलवायची गरज नाही.
अहो बाई, आपण महाराष्ट्रात राहतो, भाषा आहे आपली मराठी. वळण तशी वळते, पळण तशी पळते.
ही भाषा कुठली?
कोण कोणी ही जुनी भाषा आहे आमची.
जुन्नरी.
संगमनेरी.
हा
मग माझ्या मुलींच्या अजून गाणी ऐकता का?
आहे ना, चला.
चला.